नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण सिक्रेट पदार्थ घालून लाल भोपळ्याची म्हणजेच गंगाफळची चविष्ट अशी भाजी बनवणार आहोत. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर आणि माझे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता भाजी बनवूया. आज आपल्याला गंगाफळची भाजी करायची आहे. गंगाफळ म्हणजे काही लोक देवडांगर म्हणतात, डांगर, लाल भोपळा, तांबडा भोपळा असंही म्हटलं जातं. आमच्याकडे या फळाला गंगाफळ म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. या गंगाफळची आपल्याला एक सिक्रेट वस्तू टाकून चविष्ट अशी भाजी बनवायची आहे. त्यासाठी या गंगाफळची म्हणजेच लाल भोपळ्याची आपण फोडी करून घेऊ. पाठीचा भाग म्हणजेच ते साल असतं ते टाकायचं असेल तर टाकू शकता. फोडी करून धुवून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकून शिजवून घेऊ. लाल भोपळा शिजून तयार आहे. आता इतर मसाले बघूया. हा एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. वीस पंचवीस कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत. तीन चार काळ्या कोथिंबीरीच्या चिरून घेतलेल्या आहेत. दोन टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. अर्धा टेबलस्पून मोहरी, दोन टेबलस्पून धने पावडर आणि ही एक सिक्रेट वस्तू घेतलेली आहे. ही वस्तू टाकून आपण आता चविष्ट अशी भाजी बनवणार आहोत. ही सिक्रेट वस्तू कोणती आहे हे मी नंतर सांगेल तुम्हाला. चला मग आता गंगाफळच्या भाजीला फोडणी देऊन घेऊया. तेल थोडं जास्त घेतलेलं आहे. तापलेल्या तेलामध्ये आपण आता मोहरी घालून घेऊ, जिरं घालून घेऊ. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर कांदे घालून घेऊ. आता कांदा तांबडा होईपर्यंत फोडणी बसू देऊया. कांद्याला फोडणी बसल्यानंतर आता आपण कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्यालाही छानपैकी फोडणी बसू देऊया. आता आपल्याला ही सिक्रेट वस्तू घालायची आहे. ही कोणती ते बघू. ही सिक्रेट वस्तू आहे शेंगदाण्याची चटणी. शेंगदाणे भाजून लसूण व चवीनुसार लाल मिरची घालून ही शेंगदाण्याची चटणी आपण मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे. ही शेंगदाण्याची चटणी घालून अतिशय चविष्ट अशी आपली गंगाफळची भाजी होणार आहे. आता सर्व मसाल्यांना फोडणी छानपैकी बसलेली आहे. आता आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि आता शेंगदाण्याची चटणीही घालून घेणार आहोत. शेंगदाण्याची चटणी गंगाफळच्या भाजीमध्ये घालून बघा, खूप चविष्ट अशी भाजी होते. आपण आता धना पावडरही घालून घेतलेली आहे. आता सर्व मसाल्यांना एकजीव करून मस्तपैकी फोडणी बसू देऊया. फोडणी बसल्यानंतर आपण आता ह्या मसाल्यांमध्ये शिजवलेलं गंगाफळ घालून घेणार आहोत. आता एक उकळी आल्यानंतर आपण गरम मसाला घालून घेणार आहोत. सर्व भाजीला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एक उकळी आल्यानंतर आता आपली भाजी तयार झालेली आहे. नक्कीच करून बघा. सिक्रेट वस्तू घालून गंगाफळची चविष्ट अशी भाजी कशी झालेली आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर आणि माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या.
पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.